लक्ष्मी नरसिंह मंदिरात आम्ही आलेलो आहे आणि इथे खूप छान असं मंदिर तर छानच आहे, मंदिराचा परिसरही फार सुंदर आहे. नरसिंह सरस्वतींच्या पादुका इथे दिसतात आणि पिंपळाचं झाड आहे. इथे तुम्ही बघू शकता मारुतीराया अगदी छान इथे विराजमान झालेले आहेत मारुतीराया.
पिंपळाचं झाड पण किती छान आहे.
इथे तुम्ही बघू शकता पुराणकालीन नागदेवता यांचे दर्शन झाले आहे. फारच सुंदर असं देऊळ आहे आणि परिसर पण फार सुंदर आहे. फार सुंदर असा इथला परिसर आहे. इतके सुंदर भव्य दिव्य मंदिर पहिल्यांदाच पुण्यामध्ये मी बघत आहे. इतके छान गणपती बाप्पांनी दर्शन दिले. ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते. फार सुंदर इथे पूजा मांडलेली आहे. महादेवांचे पण दर्शन इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकता की खूप सुंदर इथे नरसिंह लक्ष्मी नवरात्र सुरू आहेत. थांबा थांबा. आणि इथेच लक्ष्मी नरसिंह मूर्तीच्या समोरच भक्त प्रल्हाद महाराजांचं इथे छोटंसं छान देऊळ आहे. स्वामी समर्थांनी पण इथे दर्शन दिलेलं आहे आणि गजानन महाराजांचं. तुम्ही बघू शकता की खूप सुंदर हा मंदिराचा परिसर आहे.
आता इथे भजन होणार आहे. लक्ष्मी नरसिंह यांचं नवरात्र सुरू असल्यामुळे इथे रोज भजन होतात. 250 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. हे मंदिर इतके सुंदर आहे. पेशवेकालीन त्याचे बांधकाम आहे. खूप कमी लोकांना हे मंदिर माहिती आहे.
आहे.